उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटन स्थळ आणि वॉटर मध्ये गर्दी वाढताना दिसत आहे मात्र पुण्यातील भोर तालुक्यात असलेल्या राजगड वॉटर झालेल्या भीषण अपघातानं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे येथे वॉटर स्पोर्ट्स मधील झिप लाइनिंग ह्या प्रकार करत असताना स्टूलवरून पडण्यानं तरल आटपाळकर वय अठ्ठावीस या तरुणीचा तीस फूट उंचीवरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू सा, या प्रकरणी राजगड पोलीस वॉटर मालक मॅनेजर सह सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या खबरदाऱ्या घेण्यात आल्या होत्या की नाही याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे Uh, सर काय इन्सिडेंट झालेला आहे जीपलाईनमध्ये एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला कोण जबाबदार आहे काय ह्यामध्ये पुणे ग्रामीणमध्ये राजगड पोलीस स्टेशन अंतर्गत राजगड वॉटर स्पोर्ट्स च रिसॉर्ट आहे आणि त्या रिसॉर्टमध्ये एक अठ्ठावीस वर्षाची तरुणी तरल आटपाळकर ह्या तरुणीचा शुक्रवारी अठरा तारखेला दुर्दैवी मृत्यू झाला होता त्याच्यामध्ये स्टूलवरनं ती खाली पडली होती जवळपास तीस फूट खाली ती पडली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही तेव्हा त्याचा अकस्मात मृत्यूची नोंद केली होती आणि काल रात्री आम्ही त्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे ह्यामध्ये त्या रिझॉर्टचे मालक त्यासोबतच त्यांचे मॅनेजर आणि इतर स्टाफ अशा एकूण सात लोकांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आपण हा दाखल केलेला आहे प्रथम का, है, मैं का मैं हा बेसिकली आपण ॲक्सिडेंटचाच गुन्हा नोंदवला आहे परंतु ह्याच्यामध्ये कोणाचं काय निग्लिजन्स आहे किंवा निष्काळजीपणा आहे तो सगळा तपासामध्ये हा पुढे येईल त्याला परमिशन होते ह्या सगळ्या गोष्टींचे आम्ही चाचपणी करतोय सगळे कागदपत्र आम्ही मागवलेले आहेत संबंधित विभागांकडे सुद्धा ह्याबद्दलची आम्ही माहिती घेणार आहोत सर या निमित्ताने समर कॅम्प सुरू होता समर कॅम्प मध्ये असे ऍडव्हेंचर स्पोर्ट्स नेहमी केला कुठे परमिशन नसते मी ह्या निमित्ताने हे आवाहन करणार आहे की जिथे सेक्युरिटीचे व्यवस्थित सगळे मानकांप्रमाणे जिथे सेफ्टी आहे अशाच ठिकाणी नागरिकांनी जावं आणि ह्या ऍक्सिडेंटच्या निमित्तानं आम्ही इतरही पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे जे ठिकाणी अशा प्रकारचे ॲडव्हेंचरचे कॅम्प सुरू आहेत त्यांची सुद्धा आम्ही आढावा घेणार आहे की त्यांच्यामध्ये सेफ्टीची इक्विपमेंट्स आहेत किंवा नाही गुन्हा जो आहे आम्ही काल रात्रीच नोंदवलेला आहे ह्या सगळ्या बद्दल त्यांना सेफ्टीबद्दलचे त्यांचे सर्टिफिकेशन देणं अपेक्षित होते ते सगळे व्यवस्थित दिले आहेत किंवा नाहीत हे सगळं ह्या तपासामध्ये आम्ही निष्पन्न करू